या बातमीचे प्रायोजक आहे ऑप्टिकल पॅलेस, डोळ्यांचा दवाखाना. आमच्याकडे मोफत डोळ्यांची तपासणी केली जाते. तसेच कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी, कॉन्टॅक्ट लेन्सेसचे सुद्धा काम होते. तसेच विविध प्रकारचे ब्रँडेड लेन्स आणि गॉगल्सवर 20% पर्यंत सूट आहे. तर आजच आमच्या शाखेला भेट द्या. पत्ता: मोहम्मदी पेट्रोल पंप समोर.
गेल्या काही वर्षापासून भारतामध्ये हिंदू राष्ट्राची मागणी केली जाते. हे हिंदू राष्ट्र म्हणजे नेमकं काय आहे? बहुसंख्य इथे हिंदूच राज्य करत आहेत, तरी वेगळं हिंदू राष्ट्र कशासाठी हवं आहे? या हिंदू राष्ट्रामध्ये महिलांचं काय स्थान असणार आहे, बहुजनांचं काय स्थान असणार आहे, मुस्लिमांचं काय स्थान असणार आहे, वेगवेगळ्या इतर धर्मियांचं काय स्थान असणार आहे? हे सगळे मुद्दे प्रकर्षाने आपल्यासमोर आहेत. सोबतच संविधान धोक्यात आहे असं वारंवार म्हटलं जातं. ह्या संविधानाला हुकुमशाहीचा धोका आहे की या हिंदू राष्ट्राचा धोका आहे की आणखी काय आहे? हे सर्व प्रश्न विस्ताराने मांडण्यासाठी आणि ही सगळी मांडणी करण्यासाठी प्राध्यापक श्याम मानव उमरेडला येत आहेत. 25 तारखेला रविवारी 6 वाजता हे व्याख्यान असेल. आपण अवश्य उपस्थित राहावं.